नंदीला त्यांना अडवता आलं नाही. मग पार्वती मातेच्या मनामध्ये विचाराचं काहोर पेटलं की अशी एक शक्ती आपल्याकडे असावी जी खऱ्या अर्थानं आपल्या आज्ञेचं पालन करेल. आणि स्वतःच्या मळापासून बनवला आणि त्याच्यामध्ये प्राण फुंकले ते म्हणजे गणराय. या गणरायांनी आपल्या मातेच्या रक्षणासाठी जेव्हा भोलेनाथ आले त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण गणराय बाजूला झाले नाहीत तोपर्यंत जोपर्यंत त्यांचं शिर धडापासून वेगळं झालं नाही. कारण मातेची आज्ञा होती, बाळा जोपर्यंत मी बाहेर येत नाही तोपर्यंत आत कुणाला येऊ द्यायचं नाही. छोट्याशा गणरायांनी आपल्या मातेची आज्ञा पाळली आणि आपण जर आपल्या माता पित्यांची आज्ञा पाळत नसू तर मला सांगा, लाडके गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतील का? म्हणून आजपासून शेवटच्या श्वासापर्यंत या वयापासून माझ्या आई वडिलांना मी कधीच अंतर देणार नाही एवढी शपथ जरी घेतली तरी गणेश उत्सव साजरा केल्याचं फळ प्राप्त होईल. विठाला विठाला.
विठाला विठाला.